तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी खूप दिवस झाले बिर्याणी खाल्ली नव्हती, veg biryani, आणि खूप खायचं मन करत होतं आज. आणि आपल्या घरात पण कोणी नाही आहे, म्हणजे मम्मी गावाला गेली आहे, दीदी विदी गावाला गेली आणि आपल्याला पण गावाला जायचं आहे. तर आज आपण घरी एकटेच आहे. तर बोललो चला आज बिर्याणी बनवायला ट्राय करूया, बघू आज बिर्याणी बनते का दुसरं काय बनतं. चला हे गाईज, बिर्याणी बनवण्यासाठी काय काय वेजीस लागणार आहे, भाज्या लागणार आहे, ते मी पहिलं कलेक्ट करतो आणि मग डायरेक्ट कापायला बसतो आणि मग दाखवतो. चला हे गाईज, आता काय काय आपल्याला भाज्या लागणार आहे मी कलेक्ट केलं आहे आणि आता मी लगेच कापायला बसतो आणि तुम्हाला कापताना दाखवतो. चला. हे गॅस फायनली आपल्या भाज्या कापून झाल्यात मस्तपैकी आणि मी जशा कापल्यात तशाच, म्हणजे तुम्हाला बनवायचं असेल तर तसंच कापा. आणि व्हेज बिर्याणीमध्ये आपल्याला भाज्या जास्त छोट्या नाही ठेवायच्या असतात, आपल्याला मोठ्या ठेवायच्या असतात, कारण आपण ते शिजवतो, भाजी शिजवतो तेव्हा ते ग्रेव्ही बनते. तर जास्त पीसेस मोठे ठेवले भाज्यांचे तर त्याची प्युरी बनणार नाही, तर आपल्याला खायला पण फील येईल. चला आता गाईज, भाज्या बिज्या कापून झाल्यात मस्तपैकी आणि आता मी भात शिजायला घालतो, म्हणजे बॉईल करायला घालतो. तर चला ती स्टेप दाखवतो. हे गाईज, मी आता तांदूळला एका टोपामध्ये काढून घेतलं आहे. तर पहिलं त्याला धुवूया मस्तपैकी.
आणि मग बॉईल करायला टाकूया. चला. हो, हे काय, इथे मी 1.5 वाटी तांदूळ घेतले, कारण एकट्यासाठीच बनवायचं ना. आणि तांदूळ बासमती आहे, तुम्ही बघू शकता. आणि या तांदूळाला आता धुवायचं. तुम्ही बघितलं असेल की मी पाणी गरम करायला ठेवलं आहे राईस बॉईल करण्यासाठी आणि या पाण्यात मी टाकणार आहे मसाला आणि मिरी. सगळं पाण्यात टाकलं आहे आणि 2 मिनटं थोडंसं पाणी गरम झालं की मग याच्यात टाकायचे तांदूळ आणि मीठ. चला, 2 मिनटांनी टाकतो. तो हे गाईज, आपलं पाणी गरम झालं आहे, म्हणजे थोडंसं गरम झालं आहे आणि ह्याच्यात मी टाकतो मीठ. 1 चमचा. आपण ॲड करूया राईस, तांदूळ. हे गाईज, आता राईस टाकलाय मस्तपैकी बॉईल होण्यासाठी. आता 5 ते 10 मिनटं याला बॉईल करायचं आणि मग बॉईल झाल्यावर दाखवतो. चला. हो, हे गाईज, आता आपण राईस बॉईल करायला टाकलाय, तोपर्यंत आपण ऑनियन फ्राय करून बिरिस्ता बनवून घेऊया. चला. हो, हे गाईज, आता आपण बिरिस्ता बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवून तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आता तेल गरम झालं की आपण ऑनियन फ्राय करून घेऊया. तर आता 2 मिनटात आपलं ऑइल हीट होईल, तर आपण ऑनियन टाकूया. चला. सो हे गाईज, आता आपलं ऑइल हीट झालं आहे, आपण चेक करून घेऊया एकदा. ओके, तर आता आपण इथे टाकूया ऑनियन.
गाईज, आता आपण याला ब्राऊन होऊस तर फ्राय करूया, म्हणजे तेलात ठेवूया. सो हे गाईज, तर तुम्ही बघू शकता की आपला ऑनियन ब्राउनिश झाला आहे. तर आता मी 1 मिनटासाठी याला अजून थोडं तेलात ठेवतो, अजून थोडं ब्राउनिश होऊन देतो आणि मग काढतो. हे गाईज, तुम्ही बघू शकता की आपला बिरिस्ता रेडी झाला आहे, एकदम क्रिस्पी वाटतोय आणि आपण याला काढून घेऊया. चला, तर आता आपण काढून घेतलंय. गाईज, तुम्ही बघू शकता की आपला बिरिस्ता रेडी झालाय, ऑनियन फ्राय. तर आपण याला थोडंसं सुट्टं करून घेऊया प्लेट. हे गाईज, बिरिस्ता बनवून झाला आणि आता आपण चेक करूया राईस बॉईल झाला की नाही. चला हे गाईज, आपण चेक करूया आपला राईस बॉईल झाला की नाही. हां, आपला राईस बॉईल झाला मस्तपैकी आणि गॅस बंद करून टाकू. गाईज, आपला ऑनियन फ्राय करून आणि राईस बॉईल करून झाला आहे. तर आता आपण सगळ्या भाज्यांना, वेजेसला मसाला लावूया आणि मॅरिनेटला ठेवूया. चला, मी तुम्हाला दाखवतो आपल्या भाज्या. तो आपण इथे घेतलं एक मोठा बाउल आणि त्याच्यात आपण टाकणार आहे आता दही. दही टाकताना आपल्याला त्याच्यात चेक करायचं की त्याच्यात तसे गट्टे गट्टे नाही राहिले पाहिजे, एकदम लिक्विडसारखं असायला पाहिजे. तर आपण इथे घेतलं आहे दही. आता दही टाकून झालं आहे. आता मी टाकलं अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा, एक चमचाभर ही अद्रक लसूणची पेस्ट टाकून झाली आणि इथे आता मी टाकतोय बिर्याणी मसाला, छोटेवाले 2 चम्मच.
बिर्याणी मसाला टाकून झाला आहे आणि मी आता टाकतोय काश्मीरी लाल मिरची पावडर 1.5 चम्मच छोटेवाले. आणि आता काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून झाली. आता मी टाकतोय तिखटवाली मिरची पावडर 1 चमचा. आपण टाकूया हळदी पावडर 1 छोटा चम्मच. ह्याच्यात मी ॲड करतोय कोथिंबीर. ह्याच्यात टाकतोय मी 1 चम्मच मीठ, चवीनुसार टाका. तर ह्याच्यात मी ॲड करतोय तेल 1 मोठं चम्मच, करतोय अर्धा लिंबू. याच्यात मी ॲड करतोय 1 स्पून हिरव्या मिरचीची पेस्ट, आपली राहिली होती. सो हे गाईज, आता आपले सगळे मसाले ॲड करून झालेत आणि आता आपण ह्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. चला. सो हे गाईज, आपले आता मस्तपैकी मसाले सगळे ॲड झालेत आणि आता ह्याच्यात मी ॲड करतो सगळ्या आपल्या व्हेजीस भाज्या. चला, तर पहिलं तर मी ॲड करतो आपले पोटॅटो. मग मी ॲड करतो जे फ्लावर. आता मी ॲड करतोय गाजर. आता ॲड करतोय मी वाटाणे. आणि आता ॲड करतो मी फरसबी. करतो मी पनीर. हे ऑप्शनल आहे, ज्याला पाहिजे ते टाकू शकतो. लास्टला आता आपण याच्यात ॲड करणार आहे बेरिस्ता.
तर चला, आता ह्याला मिक्स करून घेऊया. हे काय, आता मी सगळं मिक्स करून झालं आहे मस्तपैकी आणि आता थोड्या 5 मिनटासाठी ह्याला मी मॅरिनेट करतो, थोडं झाकून ठेवतो. चला. सो हे गाईज, आपलं मॅरिनेट करून झालं आहे आणि आता आपली लास्ट स्टेप बाकी राहिले, तर ती करूया. चला. सो हे गाईज, आता इथे मोठा मी टोप घेतला आणि आपला गॅस चालू आहे हाय फ्लेमवर आणि आता आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे ऑइल, एक चमचा. आणि आता आपल्याला ॲड करायचे हे सगळ्या भाज्या. तर तुम्ही बघू शकता, आपण आता ॲड केल्यात सगळ्या भाज्या आणि ह्याला थोडं आता हलवायचं आहे, ह्याचा मसाला शिजला पाहिजे. तर आता हे आपण टाकलं आहे टोपामध्ये आणि 2 मिनटासाठी ह्याला असं झाकून ठेवायचं. तर चला, आपण झाकूया. हो, हे गाईज, आता आपले 2 मिनटं झालेत आणि बघा, हे आपलं असं ऑइल सुटलं आहे ह्याला. आता आपल्याला ॲड करायचे एक ग्लास पाणी. चला, आता मी ॲड करतो याच्यात पाणी, एकच ग्लास, जास्त नाही.
सो हे गाईज, तुम्ही बघू शकता झाकण काढल्याच्या नंतर हे असं झालं, म्हणजे पाणी सगळं आपलं गेलंय, संपलं. आता आपण चेक करूया सगळ्या भाज्या शिजल्यात की नाही. तर भाज्या सगळ्या शिजल्यात, तुम्ही बघू शकता पोटॅटो. गाईज, तुम्ही बघू शकता की सगळ्या भाज्या आपल्या शिजल्यात आणि आता आपण ह्याच्यावर ॲड करणार आहे कोथिंबीर. आणि आपला बिरिस्ता. सो हे गाईज, तुम्ही बघू शकता की आपला बिरिस्ता ॲड झाला आणि आता आपण याच्यावर ॲड करणार आहे राईस. तर चला ॲड करूया. सो हे गाईज, आता आपण राईस ॲड करतोय. सो हे गाईज, आता आपण राईस ॲड केला आहे आणि आता ह्याच्यावर आपल्याला टाकायचं आहे 2 ते 3 चम्मच स्पून तूप. तर चला ॲड करूया तूप. सो हे गाईज, आता मी याच्यात टाकतोय तूप.
सो हे गाईज, ही आता आपली लास्ट स्टेप राहिली आहे. तर आपल्याला गॅसवर तवा ठेवायचा आणि त्याच्यावर हा टोप ठेवायचा. तर चला, आणि आता आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि ह्याच्यावर काहीतरी वजनदार ठेवायचं. तर माझ्याकडे आहे हे, तुम्ही दुसरं काय यूज करू शकता. माझ्याकडे हे आहे तर मी हे यूज करतोय. वजनवाला ठेवायचं आहे. फायनली आपले 10 मिनटं झालेत आणि मी ओपन करून चेक करतो आपली बिर्याणी कशी झाली. चला. सो हे गाईज, आपली बिर्याणी फायनली रेडी झाली. चला आता मी प्लेटमध्ये घेऊन दाखवतो. चला.